रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, बेंगलोर तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 12 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 450 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. 500 रुपयापासून 2252 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये आत्तापर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजार आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज 80 गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे बाजारभाव 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघाले आहेत. हैदराबाद येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये जवळपास आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर बेंगलोर येथे 65,829 कांदा गोण्यांची आवक झाली होती. यामध्ये नवीन कांद्याची 50,000 प्लस गोण्यांची आवक ही होती. नवीन कांद्याचे भाव 100 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा 1700 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.